नमस्कार. गुढीपाडवा जवळ आला आहे. गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंडपुरी, बासुंदीपुरी सर्वजण बनवतात, परंतु बऱ्याच जणांच्या पुऱ्या ह्या तेलकट होतात, टम फुलत नाहीत किंवा फुगल्या तरी बराच वेळ फुललेल्या राहत नाहीत. तर आज मी या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स आणि काही ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुमच्यासुद्धा पुऱ्या एकदम टम फुलतील व गार झाल्यानंतर सुद्धा टम फुललेल्या राहण्यासाठी काय करावे हे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही पुरी बनवत असाल तरी तुमचीसुद्धा एकदम परफेक्टच होणार ही मी गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे मी पुरी बनवण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ छान चाळून घेतलं आहे आणि घट्ट दाबून घेतलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं बेसन पीठ घालायचं आहे. नंतर इथे अर्धा चमचा मी साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे पुरीला आपली थोडीशी गोड चव येते. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि बेसन पीठ घातल्यामुळे सुद्धा पुऱ्या आपल्या तेलकट होत नाहीत, व्यवस्थित होतात. आता इथे आपल्याला 2 चमचे एवढं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. फक्त 2च चमचे मी एवढ्या प्रमाणासाठी घालत आहे. आता हे मोहन व्यवस्थित मिक्स करून पूर्णपणे पिठाला व्यवस्थित आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पुऱ्या आपल्या एकदम खुसखुशीत होतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. आणि पुरी बनवताना पुरीचं पीठ हे एकदम घट्टसर मळायचं आहे, चपाती सारखं मऊ मळायचं नाही. त्यामुळे इथे मी आता थोडं थोडं पाणी घालत एकदम घट्ट असं हे पीठ मळून घेत आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, पाण्याचा अंदाज घेऊन थोडं थोडं घालत आपल्याला हे पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ घट्ट मळालं तरच पुऱ्या व्यवस्थित होतात, म्हणजे तेलकट होत नाही. जर पीठ पातळ झालं तर त्या तेलकट होतात, चपट्या होतात, फुलत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कितपत हे घट्ट पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. लगेचच पीठ मळल्यानंतर पुऱ्या लाटायच्या नाही, अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही. तर पाहू शकता इथे अर्धा तास झाला आहे. पीठ आता मी एकदा छान थोडंसं मळून घेतलं आहे आणि पाहू शकता पिठाला अजून व्यवस्थित जाळी पडली आहे. अशा पद्धतीचं पीठ जर मळलं तर पुऱ्या आपल्या एक न एक पुरी ही व्यवस्थित फुलते आणि तेलकटसुद्धा होत नाही. आता इथे मी या पिठाच्या सगळ्या गोळ्या बनवून घेत आहे.
तर पाहू शकता तुम्हाला पुरी किती लहान किंवा मोठी बनवायची आहे त्यानुसार गोळ्या करायच्या. तर इथे मी पिठाच्या सर्व गोळ्या बनवून घेतल्या आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर पुरी लाटून घेताना अजिबात पीठ किंवा तेल लावायचं नाही, या पद्धतीने लाटायचं आहे आणि दोन्ही साईडनी पुरीचं पीठ लाटायचं नाही, एकाच साईडने या पद्धतीने व्हिडिओ मी दाखवत आहे तसं पुरी लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी जर पुरी लाटत बसली तर ती नंतर व्यवस्थित फुलत नाही. फक्त एकाच साईडने तुम्ही बघू शकता मी पुरी लाटून घेतली आहे. आणि जास्त जाड व जास्त पातळही ठेवायची नाही, मीडियम ठेवायची आहे. जर तुम्हाला अशा गोल पुऱ्या लाटता येत नसतील तर तुम्ही चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि पूर्ण चपाती लाटून घ्यायची व नंतर वाटीच्या सहाय्याने गोल पुऱ्या कट करून घेऊ शकता. पुरी व्यवस्थित गोल लाटली तर ती फुलते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा पुरी ठेवल्यानंतर ती फुलत नाही. तर इथे पाहू शकता मी 6-7 पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. एकदमच सगळ्या पुऱ्या लाटायच्या नाही, अगोदर थोड्या लाटून नंतर तेवढ्याच तळायच्या आहेत. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. सुरुवातीला थोडी पिठाची गोळी टाकून बघायची, जर ती गोळी लगेचच वर आली तर समजायचं तेल व्यवस्थित गरम झालं आहे पुरीसाठी. आणि पुरी तळताना गॅस हा मीडियम टू हाय ठेवायचा, एकदम बारीक ठेवायचा नाही. गॅस बारीक ठेवला तर पुरी तेलकट होते त्यामुळे. आणि पुरी तेलात टाकल्यानंतर लगेचच झाऱ्याने दोन्ही साईडनी सतत पलटी करायची नाही, झाऱ्याचा हातच लावायचा नाही. जेव्हा पुरी व्यवस्थित फुलून वरती येईल तेव्हा दुसऱ्या साईडने पलटी करून तळायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता पुरीचा कलर एकदम छान आला आहे, व्यवस्थित अशी फुलली आहे. दुसरीसुद्धा पुरी मी इथे तळून दाखवत आहे. पाहू शकता गॅस फुल ठेवला आहे आणि पुरी आपोआप फुलून वर आली आहे. या पद्धतीने पुऱ्या जर तळल्या तर एक ना एक पुरी तुमचीसुद्धा फुलेल. आणि झारा जेव्हा पुरी फुलेल एका साईडने तेव्हाच पलटी करून घ्यायची आहे, सतत झारा मध्ये मध्ये घालायचं नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता माझ्या इथे सर्व पुऱ्या व्यवस्थित अशा फुलल्या गेल्या आहेत, टम्म अशा पुऱ्या फुलल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा पुरी व्यवस्थित टम्म फुललेली राहील. आणि इथे पाहू शकता संपूर्ण पुऱ्या फुलल्या आहेत आणि गारसुद्धा झाल्या आहेत, तरी अजूनसुद्धा फुललेल्या आहेत. 3 ते 4 तास अशाच या पुऱ्या टम्म फुललेल्या राहतात. इथे मी एक पुरी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर पाहू शकता आतून एकदम पोकळ अशी ही पुरी झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.